अशे झाले जे जे लोकल बिजनसाकूय असा तरी जावं ट्युरिजमाकूय खंय तरी मार आनी आणि तुमचे कडेन सुद्धा एक मिटिंग घेऊन विशय विषय इतलो आसा की लास्ट इयर फाटल्या जेन्ना आमी पण की कडेन दुसरीकडे कडेन असे इन्सिडंट जाल्ल्यो कांय लोकांचे जीवन बी गेले कारण थंय भितर वचून निसरता आणि मॉस बी जे डॅव्हलप जातात खातीर आमकां कॉशियस रावपाक म्हणून लास्ट इयर मुख्यमंत्री जेव्हा रिव्ह्यू मिटी घेतली आज सकाळी मुख्यमंत्रीकडे पूर्णपणे चर्चा करून आणि मुख्यमंत्री माझं दोघांचे मत असे आशिल्लें की लो रिस्ट जे सामी लौकां रिस्क जे वॉटरफॉल वचपाक दिवंक जाय ऑलरेडी फाटल्या वर्सा सौरभ कुमार आशिल्लो चीफ कन्झर्वेटर फॉरेस्ट त्यांना आम्ही हाय रिस्क मॉडरेट रिस्क एंड लो रिस्क वॉटरफॉल ऑलरेडी लिस्ट केल्ली आसा ती लिस्ट आता हायन आनी आणि मुख्यमंत्रीकडे धाडून दिल्ली आसा कारण मुख्यमंत्री लास्टक ते पळतले ओवरऑल त्यांचा व्ह्यू ते घेऊन वचपाचो आमचो प्रयत्न आसतलो चीफ वायल्ड लायफ फॉर्टन जे आमचे आसा चीफ वायल्ड लायफ फॉर्टन त्यांची ऑथॉरिटीच्या भितर येता की जावंक जाय कितें एक्टिविटी जावंक जरिव्हिटी आनी आणि आसा की लोकांचे जीवन जिवन लोकांचे जीवन हे आनी भितर गेल्यार आमकां बी एक खात्री करून जाय की बाबा हे खंय गेल्यार खचे वॉटरफॉल हाय रिस्क आसा हांगा किती एक्टिविटी अलाव एक्टिविटी अलाव करपाचें ना म्हणून या तरीचे निर्णय आमचे चीफ व्हाईल्ड लाईफ ऑर्टरनं घेतलेले असा आणि ते मुख्यमंत्रीकडे रिपोर्ट आताच थोड्या था वेळ पहिले हांवें धाडून दिल्लो आसा माझे मत इतलेच आहे की मुख्यमंत्रीकडे चर्चा केल्यानंतर की आम्ही लो रिस्क एरियाचे वॉटरफॉल तोच अलाव करतले त्याच्या बाहेर कितलोय प्रेशर खंयचेच आम्ही आमी ओपन करचे लास्टाक गोय राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचे बी विचारधारा गोश्टीचेर आमी गरज पडल्यात त्यांना ब्रिफींग देऊन की बाबा हाय रिस्क कित्याक म्हणून आम्ही फाटल्या वर्षात केली आम्ही मॉडरेट रिस्क कित्या खातीर केली हे सगळे फॉरेस्ट डिपार्टमेंटान इंडिपेंडंटली केलेले असा खंय काय खंटरफिअरस करूंक ना इतल्याच खातीर कारण लोकांचे जिवनाचो विषय आसल्या कारणान फाटल्या वर्सा असले इन्सिडंट झाल्या उपरात मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शना कडेन आमी वेगवेगळे दुसरीकडे वेगवेगळेकडे पोस्ट केले ते आम्ही परत एकदा फॉरेस्ट डिपार्टमेंटान सांगलेले असा की हे जे वॉटरफॉल्स लो रिस्क असले तरी बी लो जे ट्रेल्स जे त्यो त्या ट्रेल्स लायफ गार्ड आणि फॉरेस्ट गार्ड डिप्लॉय तुम्ही प्रयत्न पूर्ण प्लॅन माझेकडे धाडून द्या माझ्या थ्रू ते मुख्यमंत्रीकडे धाडपासून माझा प्रयत्न असतो आणि विषय ना की ऑलरेडी जे हाय रिस्क मॉडरेट रिस्क आणि लो रिस्क जे वॉटरफॉलचे आयडेंटिफिकेशन ऑलरेडी फॉरेस्ट डिपार्टमेंटात आसा आम्ही हाय रिस्क ओपन दोरूक शकना आणि मॉडरेट रिस्क ओपन दोनू शकना लो रिस्क जे ते ट्युरिस्टांक आणि लोकांक वचपाक काय हरकत ना लोकांच्या जीवनाचे लक्ष देऊन हे चीफ व्हालड लाईफ ऑर्डन डिसिजन घेतलेले असतात जर त्यांचं म्हणणं असलं जे टुरिजम प्रमोट करत लोकांच्या जीवनाचे महत्व असता बाकीच्या गोष्टी आणि मेन म्हणजे की लोकांचे जीवन सुरक्षित दुसरी बाकीच्या गोष्टीचे विचार करू जाय फॉरेस्ट डिपार्टमेंट आणि फॉरेस्टाचे भीतर जे ते चीफ व्हालड लाईफ वॉर्डनचे अंडर येतात कायद्याप्रमाणे मंत्री बी इंटरफेयर करू शकना पण माझे मत असेच इतकंच आशिष चीफ व्हाला वॉर्डनाक पत्र बरं की ह्या कितीही डिसिजन जे घेता तुम्ही निश्चित घेऊची पण त्याचबरोबर मुख्यमंत्रीचे नजरेक हाडपा हाडून दिवप प्रयत्न असू पण एक लक्षण तुम्ही घ्या की लास्ट टाईम जे लोकांचे जीवन गेले आणि मायनापी जे इन्सिडंट झाले मिडियाच्या माध्यमातल्यानुच इतलो वडील आवाज चाललो की फॉरेस्ट डिपार्टमेंट किती करता तेन्नाच्यान आम्ही लक्ष दवरल्या की आम्ही प्रत्येक गोष्ट चेक करता लोकांचे हित आणि लोकांची सुरक्षा नजरेक दोरून आम्ही करपाची गरज आहे ह्याच्या बाहेर काय ना लास्ट इयर जे किती ट्रेल्स ओपन आशिले ते ट्रेल ऑलरेडी ओपन आहा आणि त्यो ट्रेल्स जे ओपन असतात त्याची लिस्ट आता टुरिझम मिनिस्टराक आणि मुख्यमंत्रीकडे पावपाचा माझा प्रयत्न असतो त्याच्या बाहेर जर किती निर्णय किती चेंज जाय मुख्यमंत्री ठरतले किती करतात सर आता एक केना मेरेन ऑलरेडी जे लो रिस्क एरिया ते चालू उरतले त्याच्या बाहेर आम्ही ऑलरेडी चालू झाले चालू ऑलरेडी असा ते बंद कोणी करूक ना जे हाय रिस्क एरिया ते अट ते टाक जीवना तो काई हा जबाबदारी घेऊ शकना कियाीव विषय हा काही वॉटरफॉल्स असे आहात की काहीकडे दिसतं की थोडा डेप्थ हा फुडे गेला अचानक एक खोल येतात आणि तुमका खबर हा की मॉस आणि इतर गोष्टी असल्या कारण मनीस निसरून तकली बी मार पडून त्यांचे शकता ते जे रिस्क ना सध्याच्या परिस्थितीत हाय निर्णय घेतला ना तो ते चीफ व्हाल्ड लाईफ लास्ट इयर जे रिपोर्ट्स तयार झाले फॉरेस्ट डिपार्टमेंट जेव्हा मॅनापीचं इन्सिडंट झाला त्या आधाराचे सरकारन निर्णय घेतलेला असा फॉरेस्ट डिपार्टमेंटान निर्णय घेतलेला असा त्याच्या बाहेर बी वचून परत एकदा एक फ्रेश रिपोर्ट तयार करून मुख्यमंत्री धाडून दिवस ऑलरेडी डायरेक्शन दिले लिस्ट लास्ट इयर लास्ट इयर जे प्रुडंटाकडे लिस्ट लिस्ट व्हॅलीड असतील